नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, तथागत भगवान बुद्धाचा उपदेश म्हणजे जातक कथा. तथागत बुद्धांनी बुद्ध जन्म घेण्यापूर्वी अनेकदा जन्म घेऊन कथेमधून केलेल्या वचनाचे विवेचन म्हणजे जातक कथा. यातीलच धर्मानंद कोसंबी यांची आपल्या सामर्थ्याचा अकाली उपयोग करू नये ही एक जातक कथा आपण बघणार आहोत. प्राचीन काळी काशी राष्ट्रातील एका गावी एक ब्राह्मण राहत असे. त्याला वैदर्भ नावाचा एक मंत्र अवगत होता. त्या मंत्राचे सामर्थ्य असे होते की नक्षत्रयोग जाणून त्याचा जप केला असता आकाशातून सुवर्ण रजताधिक पदार्थाची वृष्टी होत असे. आमचा बोधिसत्व या ब्राह्मणाचा शिष्य होता. एके दिवशी ते दोघे काही कारणानिमित्त चैत्य देशाला जाण्यासाठी निघाले. वाटेत एका जंगलात त्याला पाचशे चोरांनी गाठले. या चोरांना ओलीस धरणारे चोर असे म्हणत असत का की जेव्हा त्यांच्या हाती पिता आणि पुत्र सापडत तेव्हा ते पुत्राला ठेवून घेऊन पित्याला द्रव्य आणण्यासाठी घरी पाठवीत असत. ज्येष्ठ आणि कनिष्ठ भाऊ हाती लागले तेव्हा ज्येष्ठाला घरी पाठवीत असत व कनिष्ठाला ओलीस धरून त्याच्याकडून द्रव्य मिळवित असत. म्हणून त्यांना ओलीस धरणारे चोर असे म्हणत असत. या चोरांनी बोधिसत्वाला आणि वैदर्भ मंत्रवेत्या ब्राह्मणाला जेव्हा पकडले तेव्हा गुरुला ओलीस धरून शिष्याला म्हणजे बोधिसत्वाला द्रव्य आणण्यासाठी घरी पाठवले. जाताना बोधिसत्व आपल्या गुरुसेकीकडे नेऊन हळूच म्हणाला, गुरुवर्य, आज पुष्कळ वर्षांनी आकाशातून सुवर्ण रजताधिकांची वृष्टी आपल्या मंत्रभावाने होईल असा नक्षत्र योग आला आहे. परंतु आपण या प्रसंगी आपल्या मंत्राचा बिलकुल उपयोग करू नये. जर आपण अशा भलत्याच वेळी मंत्रजप कराल तर आपली आणि या सर्व चोरांची अत्यंत हानी होईल. तेव्हा यांनी जर आपल्याला थोडा बहुत त्रास दिला तरी तो सहन करा. मी एक दोन दिवसात पैसे घेऊन परत येईपर्यंत आपण धीर धरा. आपल्या गुरुला याप्रमाणे सांगून बोधिसत्व तिथून निघून गेला. सूर्यास्तानंतर चोरांनी ब्राह्मणाचे हातपाय बांधून त्याला खाली निजवले. इतक्यात पूर्व दिशेला अलंकृत करणाऱ्या पूर्णचंद्राचा उदय झाला. ब्राह्मणाने आकाशाकडे पाहिले आणि नक्षत्रयोग बरोबर जुळून येत आहे असे जाणून तो आपणाशीच म्हणाला, या विपत्तीत पडण्याचे काहीच कारण दिसत नाही. येऊन जाऊन चोराला पाहिजे आहे ते धन. आपण जर यांना आत्ताच्या आत्ता दिले तर ते मला मोकळे करतील आणि मी त्रासातून मुक्त होईल. तो चोरांना म्हणाला, चोर हो, माझे हे हाल तुम्ही का करता? चोर म्हणाले, द्रव्यप्राप्ती वाचून दुसरा आमचा कोणताही हेतू नाही. ब्राह्मण म्हणाला, एवढेच जर असेल तर मला या बंधनातून मोकळे करा व नाहू घालून नूतन वस्त्र परिधान करून गंधफुलाने माझे शरीर सजवून मला आसनावर बसवा.
चोरांनी त्याच्या सांगण्याप्रमाणे केल्यावर ब्राह्मणाने मंत्रजप करून आकाशाकडे पाहिले. तक्षणी आकाशातून सुवर्ण रजतादिकांचा पाऊस पडला. चोरांनी ते द्रव्य गोळा करून आपल्या उपऱ्यांनी गाठोडी बांधली व तेथून प्रयाण केले. ब्राह्मणाला त्यांनी तेथेच सोडून दिले. मात्र त्या चोरांना वाटेत दुसऱ्या पाचशे चोरांनी गाठले व त्यांची मोठमोठाली गाठोडी पाहून ते त्यांना म्हणाले, हे द्रव्य तुम्ही कसे मिळवले? याचा जर आम्हास वाटा द्याल तरच तुम्हास आम्ही सोडून देऊ, नाहीतर सर्वांना इथेच ठार करू. द्रव्याची गाठोडी वाहणारे चोर म्हणाले, बाबांनो, आमच्याशी लढाई करून आमच्या नाशाला का प्रवृत्त होता? हा आमच्या मागोमाग येणारा ब्राह्मण केवळ आकाशाकडे पाहून द्रव्याचा पाऊस पाडू शकतो. त्यानेच मंत्र सामर्थ्याने हे धन आम्हास दिले आहे. तेव्हा त्या रिकाम्या चोरांनी धनवान चोरांना सोडून देऊन त्याच्या मागोमाग जाणाऱ्या ब्राह्मणास गाठले व ते त्याला म्हणाले, हे ब्राह्मण श्रेष्ठा, मंत्र सामर्थ्याच्या योगाने तू धनाची वृष्टी करू शकतोस असे आमच्या व्यवसाय बंधूंनी आम्हाला सांगितले आहे. तेव्हा आता मंत्राचा तप करून द्रव्याचा पाऊस पडेल असे कर. ब्राह्मण म्हणाला, चोर हो, मी तुम्हाला मोठ्या खुशीने द्रव्य दिले असते, परंतु यावर्षी नक्षत्राचा योग जुळून येण्यास संभव दिसत नाही. पुढल्या वर्षी जर तुम्ही मला भेटाल तर या नक्षत्राचा योग पाहून मी तुमच्यावर सुवर्णाधिकांचा पाऊस पाडीन. हे ब्राह्मणाचे शब्द ऐकून चोर अत्यंत संतापले व त्यांनी तेथेच ब्राह्मणाचा वध केला. पुढे गेलेल्या चोराजवळ अवजड गाठोडी असल्यामुळे ते त्वरेने जाऊ शकले नाही. त्या रिकाम्या चोराने त्यांच्यावर एकाएकी घाला घालून सर्वांना ठार मारले व सर्व धन हिरावून घेतले. पुन्हा या पाचशे चोरामध्ये दोन गटतट पडून कलहास सुरुवात झाली व परस्परात यादवी माजून दोन सोडून बाकी सर्व चोरांचा नाश झाला. शिल्लक राहिलेल्या दोन चोरांनी असा विचार केला की हे धन घरी घेऊन जाणे शक्य नाही, तेव्हा ते या अरण्यातच कुठेतरी लपून ठेवावे. त्यांनी ती सर्व गाठोडी एका गुहेत गोळा केली व एक नागवी तलवार घेऊन तेथे पहारा करण्यास उभा राहिला आणि दुसरा जेवण घेऊन येण्यासाठी गावात गेला. लोभ हे विनाशाचे मूळ होय. पहारा करणाऱ्या चोराच्या मनात असा विचार आला की हा दुसरा चोर परत आल्यावर मला धनाचा अर्धा वाटा त्याला द्यावा लागेल, त्यापेक्षा तो येथे येताच जर मी त्याला ठार केले तर हे सर्व धन माझ्या एकट्याच्या मालकीचे होईल. त्याप्रमाणेच गावात गेलेल्या चोराने विचार केला की त्या धनाचे दोन भाग होण्यापेक्षा ते सर्व आपणालाच मिळाले तर फार चांगले होईल. परत येताना त्याने आपल्या साथीदारासाठी आणलेल्या जेवणात तीव्र विष घातले. तो जवळ आल्याबरोबर पहारा करणाऱ्या चोराने त्याचे दोन शकले केली आणि स्वतः ते विषमिश्रित अन्न खाऊन मरण पावला.
बोधिसत्व एक दोन दिवसांनी तेथे आला व त्याने आपल्या गुरुच्या मार्गात पडलेले प्रेत पाहिले. पुढे वाटेत चोरांची प्रेते आढळली. तसाच सुगावा काढीत काढीत तो गुहेच्या द्वाराशी आला व तेथे घडलेला प्रकार पाहून त्याने चोराची वाट कशी झाली याचे अनुमान केले आणि हे उद्गार काढले, आमच्या आचार्यांनी आपल्या सामर्थ्याचा अकाली उपयोग केल्यामुळे ही सर्व अनर्थ परंपरा ओढवली. मित्र हो, कथेतील ब्राह्मणाचार्यांनी आपल्या सामर्थ्याचा अकाली उपयोग केल्यामुळे ही अनर्थ परंपरा उडवली. म्हणून भलत्याच वेळी आपल्या सामर्थ्याचा उपयोग करू नये हा धडा या जातक कथेमधून आपण शिकला पाहिजे. बोधिसत्वाने ते धन आपल्या घरी नेले व दानधर्म करून सदाचाराने आयुष्याचा सदुपयोग केला. मित्र, व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.